कधी विचार केलाय की नाकातल्या एका छोट्याशा दागिन्यात हजारो वर्षांचा इतिहास, संस्कृती आणि स्त्रीत्वाची संपूर्ण कहाणी दडलेली असू शकते? हो, आज आपण बोलणार आहोत नथ या दागिन्याबद्दल. चला, याच्या आकर्षक प्रवासाचा शोध घेऊया आणि पाहूया की हा दागिना काळानुसार कसा बदलला आणि आजही तितकाच महत्त्वाचा का आहे. पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. एक असं प्रतीक जे परंपरेशी इतकं घट्ट जोडलेलं आहे, ते आजच्या या वेगवान आधुनिक जगात आपलं अस्तित्व कसं टिकवून ठेवतं? याच रहस्याचा आज आपण उलगडा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. नथ म्हणजे नक्की काय? हा दागिना आपल्या संस्कृतीत इतका महत्त्वाचा का मानला जातो? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर नथ म्हणजे नाकात घालण्याचा एक पारंपरिक दागिना. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. तो फक्त एक दागिना नाहीये, तो सौंदर्य, सौभाग्य, समृद्धी आणि स्त्रीत्वाचे खूप शक्तिशाली प्रतीक आहे, जे चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आणतं.
नथेचं महत्त्व हे फक्त तिच्या दिसण्यापुरतं नाहीये. तिची मुळं आपल्या संस्कृतीत आणि धर्मात खूप खोलवर रुजलेली आहेत. ती केवळ विवाहाचं लक्षण नाही, तर तिचं नातं देवी पार्वती, लक्ष्मी आणि दुर्गा यांच्याशीही जोडलं गेलं आहे. म्हणूनच ती स्त्रीशक्ती, सौंदर्य आणि नववधूच्या निष्ठेचं प्रतीक मानली जाते. खरं तर पूर्वीच्या काळी नथेशिवाय स्त्रीचा शृंगार अपूर्णच समजला जायचा.
आता वळूया तिच्या इतिहासाकडे. नथेचा इतिहास काही शंभर दोनशे वर्षांचा नाही, तर हजारो वर्षांचा आहे. चला, याच्या मुळांपर्यंत जाऊया.
याचा प्रवास खरंच खूप थक्क करणार आहे. नथेचा वापर अगदी इसवी सन पूर्व तीन हजार वर्षांपासून आढळतो. मग आला मुघल काळ, जिथे तिला एक राजेशाही ओळख मिळाली आणि तिची डिझाईन्स अधिक कलात्मक झाली. आणि मराठा साम्राज्यात तर ती सौभाग्याचं आणि अभिमानाचे एक महत्त्वाचं प्रतीकच बनली.
आणि ही विविधता फक्त इतिहासात नाही, तर संपूर्ण भारतात आजही दिसते. महाराष्ट्राची डौलदार पेशवाई नथ असो, राजस्थानची भव्य कुंदन नथ, पंजाबची नाजूक फुलांच्या आकाराची नथ किंवा मग बंगालची साधी पण आकर्षक नोलक नथ, प्रत्येक शैलीची स्वतःची एक वेगळी ओळख आहे, एक वेगळी कहाणी आहे.
पारंपरिक नथ बनवण्यासाठी वापरले जाणारे साहित्यही तितकंच मौल्यवान असायचं. शुद्ध सोनं, चांदी, मोती, कुंदनकाम आणि माणिक पाचूसारखे रत्न. यामुळे नथ केवळ सुंदरच दिसायची नाही, तर ती मौल्यवान आणि साहजिकच थोडी वजनदारही असायची.
पण मग असं काय झालं की या हजारो वर्षांच्या पारंपरिक दागिन्याला बदलावं लागलं? आता आपण नथेच्या आधुनिक प्रवासाबद्दल बोलूया, जो खरंच तिच्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
या बदलाचं मुख्य कारण होतं बदललेली जीवनशैली. आजच्या स्त्रीच्या धावपळीच्या आयुष्यात, रोजच्या प्रवासात ती जड आणि मोठी पारंपरिक नथ घालणं कुठेतरी अव्यवहार्य बनलं. आणि याच गरजेतून जन्म झाला आधुनिक नथेचा. ही नथ वजनाला हलकी, आरामदायी आणि एकदम मिनिमलिस्ट डिझाईनची आहे, जी आजच्या कोणत्याही फॅशनसोबत सहज जुळते. आणि म्हणूनच आजकाल बाजारात कितीतरी नवीन प्रकार आले आहेत. साध्या डायमंड स्टड्सपासून ते स्टायलिश रिंगांपर्यंत आणि हो, नाक न टोचता लावता येणाऱ्या मॅग्नेटिक नथ आणि छोट्या नोजपिनपर्यंत प्रत्येकाच्या आवडीनुसार काही ना काही उपलब्ध आहे.
अर्थातच या आधुनिक नथा बनवण्यासाठी वापरले जाणारे साहित्यही बदलले आहे. आता व्हाईट गोल्ड, प्लॅटिनम, डायमंड्स आणि अगदी ऑक्सिडाइज्ड मेटलचा वापरही मोठ्या प्रमाणात केला जातो, जे पारंपरिक सोन्या चांदीपेक्षा खूप वेगळे आहेत.
मग या सगळ्या बदलानंतर आजच्या जगात नथेचं स्थान नेमकं काय आहे? ती फक्त एक परंपरा म्हणून उरली आहे की एक नवीन फॅशन ट्रेंड बनली आहे? चला, या दोन्हीचा संगम पाहूया.
हा बदल खरंच खूप मोठा आहे. बघा, पारंपरिक नथ जड होती, कलाकुसर असलेली होती, एक धार्मिक प्रतीक होती, जी फक्त खास प्रसंगीच घातली जायची. याउलट आजची नथ हलकी, मिनिमलिस्ट आणि एक फॅशन स्टेटमेंट आहे, जी रोजच्या वापरासाठी बनवली आहे. हा एकच फरक नथेच्या उत्क्रांतीची संपूर्ण कहाणी सांगतो.
आज नथ फक्त पारंपरिक कपड्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही. ती वेस्टर्न आणि इंडो वेस्टर्न कपड्यांवरही तितक्याच आत्मविश्वासाने घातली जाते. कॉलेजच्या तरुणींपासनं ते बॉलिवूड सेलिब्रिटींपर्यंत, सोशल मीडियापासून ते फॅशन शोपर्यंत नथ आज सगळीकडे ट्रेंड करत आहे.
तर मग या सगळ्या प्रवासाच्या शेवटी एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. नथ आता केवळ एक दागिना राहिलेली नाही, ती त्याहून खूप काहीतरी जास्त आहे.
विशेषतः आजच्या तरुण पिढीसाठी नथ घालणं हे फक्त फॅशन नाहीये, हा त्यांच्या आत्मविश्वासाचा भाग आहे आणि आपल्या मुळांशी जोडले जाण्याचा एक मार्ग आहे. पण महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या स्वतःच्या अटींवर ती परंपरा आणि आधुनिकता यांचा एक सुंदर समतोल साधण्याचा प्रतीक बनली आहे.
आणि खरं तर हेच या प्रवासाचं सार आहे. नथ आता केवळ एक दागिना नाही, ती इतिहास, परंपरा, सौंदर्य आणि आधुनिक ओळखीचा एक अद्भुत संगम आहे. एक असं प्रतीक जे काळाच्या ओघात स्वतःला बदलत राहिलं आणि आजही तितकंच प्रासंगिक आहे.